खरं तर आज माझ्याकरता माझ्या जीवनातला अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. जेव्हा माझ्याकडे भैयासाहेब आले त्यांनी मला सूचना दिली, तशी त्यांनी विनंती करायची गरज नव्हती, त्यांनी सूचनाच मी समजली. त्यांनी सूचना दिली की आजच्या या कार्यक्रमाला तुम्ही आलंच पाहिजे, याकरता मी तुमचा वेळ घ्यायला आलो आहे. मी भैयासाहेबाला म्हणालो की तुम्ही मला व्हॉट्सअपवर जरी पत्रिका पाठवली असती तरी मी या कार्यक्रमाला आलो असतो, तुम्हाला इतक्या दूर यायची गरज नव्हती. कारण ज्या संस्थेमध्ये माझा सत्कार झाला त्या संस्थेचा मी विद्यार्थी आहे. तर अकरावी बारावीचं शिक्षण मी शिवाजी शिक्षण संस्था विद्यामंदिर कोराडीमधून घेतलं आहे. त्यामुळं या शिक्षण संस्थेचे अनंत उपकार माझ्या व्यक्तिगत जीवनात, सामाजिक जीवनात, माझ्या राजकीय वाटचालीमध्ये आणि माझ्या सांस्कृतिक जीवनामध्ये, धार्मिक काळा कार्यक्रमामध्ये, शेवटी कोराडी महालक्ष्मीचे जे धर्मकार्य मी केलं आहे त्यामध्ये तिथले जे आमचे फिजिक्सचे जे आमचे शिक्षक होते चोबितकर, त्यांनी मला सांगितलं होतं की कोराडीच्या महालक्ष्मी मंदिराचा काहीतरी जीर्णोद्धार तू कधी ना कधी केला पाहिजे. म्हणून एकदा या शाळेचा धर्मकार्यातही सुद्धा मोठा या संस्थेचा हातभार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तो दिवस आनंदाचा असतो, ज्या शाळेत आपण शिकतो, ज्या शाळेचा आपल्याला ज्या शाळेतनं आपल्याला या ठिकाणी इतकं मोठं होण्याचं एक ज्या शाळेने आपल्यावर कर्ज केलं असतं, ज्या शिक्षकांचं कर्ज आपल्यावर असतं, जसं जन्माचं कर्ज आईवडिलाचं आहे तर शिक्षणाचं कर्जही चुकू शकत नाही. ज्या प्राध्यापकांनी शिकवलं, ज्या संस्थेने तुम्हाला शिकवलं आहे त्या शिक्षण संस्थेचं कर्ज तुमच्या जीवनात कधीच जात नाही. ज्या प्राध्यापकांनी, ज्या शिक्षकांनी तुमच्या जीवनावर परिणाम केले आहे, तुम्हाला मोठं करण्यात त्यांनी आपला हातभार लावला आहे, त्याही शिक्षण संस्थेचं, त्याही प्राध्यापकाचं कर्ज हे आयुष्यभर मरेपर्यंत व्यक्तीच्या जीवनामध्ये असतं. आणि म्हणून शिवाजी शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमाला भैयासाहेब तुम्ही मला व्हॉट्सअपवरही पत्रिका पाठवली असती तरी मी आलो असतो.